नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर. आज आपण कांद्याचे ताजे बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली असून तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कांद्याचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीच बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा तुमच्या शेतकरी मित्रांना. 26 ऑगस्ट 2025 मध्ये कोल्हापूरमध्ये 6461 क्विंटल जास्तीत दरमध्ये 1900 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 1000 रुपये जात आहे कांदा. तसेच अकोलामध्ये 193 क्विंटल जास्तीत दरमध्ये 1800 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 1400 रुपये जात आहे कांदा. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये 2706 क्विंटल जास्तीत दरमध्ये 1300 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 800 रुपये जात आहे कांदा. तसेच चंद्रपूर गजवडमध्ये 370 क्विंटल जास्तीत दरमध्ये 3200 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 2800 रुपये जात आहे कांदा. तसेच मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये 13,450 क्विंटल जास्तीत दरमध्ये 1700 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 1400 रुपये जात आहे कांदा. तसेच खेड चाकणमध्ये 200 क्विंटल जास्तीत दरमध्ये 1600 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 1300 रुपये जात आहे कांदा. तसेच दोड खेडगावमध्ये 3408 क्विंटल जास्तीत दरमध्ये 1800 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 1200 रुपयांनी जात आहे कांदा. हे होते आजचे कांद्याचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.